बेकायदेशीररित्या चर्चची बांधकामे जमीनदोस्त करा व धर्मांतर विरोधी कायदा अधिवेशनात पारित करा, आदिवासी संस्कृती रक्षकांनी दिला इशारा. अन्यथा मुंबई येथील आझाद मैदानात आमरण उपोषणाचा इशारा आदिवासी संस्कृती रक्षकांनी दिलाय. दिनांक 30 जून 2025 रोजी नवापूर तालुक्यातील आदिवासी संस्कृती रक्षकांतर्फे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना माननीय तहसीलदार नवापूर यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. नवापूर तालुक्यातील आदिवासींचे होणारे वाढते ख्रिश्चनीकरण कायमचे थांबविण्यासाठी विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात धर्मांतरणाविरोधी कडक कायदा करण्यात यावा. तालुक्यातील शेकडोंच्या संख्येने अवैधरित्या बांधलेले पंचतारांकित RCC church बांधकामे विनाविलंब जमीनदोस्त करण्यात यावे, अन्यथा शासनाचे लक्ष वेधण्यासाठी दिनांक 4 जुलै 2025 रोजी नवापूर तालुक्यातील विसरवाडीजवळ असलेल्या बर्डीपाडा शिवारात आदिवासींचे कुलदेवतेचे मंदिर असलेले याहामोगी मातेच्या निसर्गरम्य अशा डोंगरावरील श्रद्धास्थानी आदिवासींचे पारंपरिक होब नृत्याद्वारे देवपावरी गीतांचा सूर वाजवून तसेच देवनृत्य करून कुलदैवतेची परंपरागत गाव पुजाऱ्यांच्या हस्ते पूजा करून महाशिवरात्रीच्या दिवशी भरणाऱ्या यात्रेच्या डोंगरावर आदिवासींचे पारंपरिक ढोल वाजवून नृत्याद्वारे एका दिवसाचे धरणे आंदोलन करणार असून सदर आंदोलनाची दखल घेतली गेली नाही तर अधिवेशनाच्या काळात मुंबई येथील ऐतिहासिक असलेल्या आझाद मैदानात हजारोंच्या संख्येने आदिवासी संस्कृती रक्षक आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. या निवेदनावर श्री उमेश गावित, राजू गावित, कामराज गावित, जीवराम पाडवी, गणेश वसावे, महेंद्र नेरकर, वसंत नाईक, किसन पाचा वळवी, विष्णू महाराज, जतनसिंग वसावे अशा अनेक आदिवासी संस्कृती रक्षकांच्या सह्या व अंगठ्यांचे ठसे केलेले आहेत. सविस्तर वृत्त असे की नवापूर तालुक्यातील मौजे भांगरपाडा येथील कायमचे रहिवासी असणारे उमेश गावित यांनी केंद्रीय माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अन्वये मागविलेल्या माहितीत नवापूर तालुक्यातील 116 पेसा क्षेत्रातील असलेल्या ग्रुप ग्रामपंचायतीकडून व नवापूर नगर परिषदेअंतर्गत येत असलेल्या हद्दीत कागदोपत्री एकही ख्रिश्चन धर्माचे अनुयायी नसताना शेकडोंच्या संख्येने पंचतारांकित RCC चर्चचे व अनेक बायबल सेंटरची बांधकामे शासनाची कुठलीही कायदेशीररित्या परवानगी न घेता व आजतागायत ग्रामपंचायतीत व नगर परिषदेत पाणीपट्टी व दिवाबत्ती, घरपट्टी इत्यादी कर न भरता भोळ्या भाबड्या आदिवासींचे ख्रिश्चनीकरणाच्या नावाने विदेशातून आलेल्या फंडातून करोडो रुपयांचा चर्चची बांधकामे करण्यात आली असल्याचे माहितीच्या अधिकाराने उघड झाले आहे. निवेदनात म्हटले आहे की वेटिकन सिटीत वास्तव्य करणारे विदेशी असलेले ख्रिश्चनांचे धर्मगुरू पॉप जॉन पॉलच्या आदेशाद्वारे धर्मांतरित झालेले हजारो आदिवासी आपली हजारो वर्षापूर्वीच्या आदिवासींच्या स्वतंत्र ओळख असलेल्या रूढी, परंपरा व चालीरीती बंद पाडून चर्चच्या माध्यमाने मूळ अशी धर्मपूर्व आदिम संस्कृती नष्ट करण्याची कामे मिशनऱ्यांनी अविरत सुरूच ठेवलेली असून त्यामुळे आदिवासींची मूळ संस्कृती जवळजवळ नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. उदाहरणार्थ, जन्म, लग्न, मृत्यू व पूजा उत्सवात वाजविले जाणारे वाद्य, त्यात ढोलवाद्य, तूरवाद्य, देवपावरी वाद्य, मधुर असे बासरी वाद्य, होळी नृत्य, ढोल नृत्य, पावरी देव नृत्य, तसेच होळी लोल गीते, पारंपरिक लग्नगीते, खळा पूजन, कणी कंसरी पूजन, वाघदेव पूजन, जलदेवता अर्थात काळ्या मेघ, राणी काजल, माताजी पूजन, अन्नदेवता अर्थात पांढरमाता, याहामोगी पूजन इत्यादी अनेक प्रथा आदिवासींच्या परंपरागत धर्मपूर्व संस्कृतीवर विदेशी ख्रिस्ती धर्मप्रचारकांनी धर्माच्या नावाने छुपे आक्रमण केलेले असून तालुक्यात आदिवासींचा सण साजरा करण्याच्या दिवशीच लाखोंच्या संख्येने धर्मांतरित ख्रिस्ती आदिवासी विदेशातून पाठविलेल्या फंडातून ख्रिस्ती मेळावे घेण्याचे अविरत सुरूच ठेवलेले आहे. धर्मांतरित झालेल्या ख्रिस्ती आदिवासी हे प्रकृतीची पूजा करणाऱ्या खऱ्या आदिवासींना शूद्र मानत असून गाव पुजाऱ्यांनी निसर्गाची पूजा केलेला प्रसाद शुद्धी खात नसून धर्मपूर्व आदिवासी रूढी परंपरा व आदिवासी संस्कृतीला ख्रिश्चनांचा प्रचंड विरोध होतो. त्यामुळे धर्मांतरित झालेले ख्रिस्ती आदिवासी व खऱ्या आदिवासींमध्ये गावोगावी संघर्ष पेटलेले असून आदिवासींची रूढी परंपरागत संस्कृती धर्मांतरित झालेले ख्रिस्ती अनुयायी पाळत नसल्यामुळे भविष्यात खऱ्या आदिवासी समाजाला मिळणाऱ्या शासकीय सवलती बंद होण्याची दाट शक्यता नाकारता येत नसल्याचे निवेदनाद्वारे नमूद केले आहे. Satpuda Express News, Navapur, मुख्य संपादक सुनील गावित, नवापूर.
नवापूर तालुक्यात एकूण 116 ग्रामपंचायत आहे. त्या प्रत्येक गावात आपण माहितीच्या अधिकारखाली माहिती मागवली होती. त्यापैकी 85 ग्रामपंचायतीने आपल्याला माहिती दिली आहे. त्या 85 गावामध्ये 335 अनधिकृत चर्च उभे राहिलेले आहे. ते शासनाने पाडले पाहिजे आणि आमच्या आदिवासींना न्याय देण्यासाठी धर्मांतर विरोधी कायदा झालाच पाहिजे. याच्यासाठी आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांना आणि महाराष्ट्र शासनाला आम्ही विनंती करतो. जय आदिवासी.
राम राम. राम राम. जय आदिवासी. आज माननीय तहसीलदार नवापूर यांना समस्त आदिवासी समाजातर्फे निवेदन देण्यात आलं. महाराष्ट्रामध्ये आदिवासींना टार्गेट करून आदिवासी भागामध्ये ख्रिश्चन मिशनरी पादरींकडून जे धर्मांतराचे षडयंत्र गेले अनेक वर्ष चालले, त्याच्या विरोधात महाराष्ट्र सरकारने कडक कायदा करावा याच्यासाठीचं निवेदन आहे. आणि प्रशासनाला पण विनंती करतो की दिवसेंदिवस आदिवासी खेड्यापाड्यावर जे षडयंत्र करून चर्च उभे केले जात आहेत, त्याच्यावर बंदी घालावी. आदिवासी भोळ्या भाबड्या आदिवासींना मोठे मोठे ख्रिश्चन मेळावे घेऊन धर्मांतरित करण्याचा प्रयत्न केला जात आहेत. याच्या विरोधात प्रशासनाने सुद्धा पावले उचलले पाहिजे आणि चांगला कडक कायदा केला पाहिजे, असे आम्ही महाराष्ट्र शासनाला आवाहन करतो. एवढंच बोलतो. सर्वांना राम राम, जय आदिवासी.